नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, छानशी रेमेडी घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी की जी आपल्याला करायची आहे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी. अफलातून रेमेडी आहे, न ऐकलेली रेमेडी आहे, मागच्या वर्षी पण मी सांगितलेली आहे. लोकांचा विश्वास जसा असेल, प्रत्येकाचं ज्ञान वेगळं असतं, आपलं ज्ञान वेगळं असतं किंवा उप त्याच्यापासून आलेल्या फायदे असतात ते वेगळे वेगळे असतात, त्यामुळे माझ्या रेमेडी पण वेगळ्याच असतात. काय करायचं आहे लक्ष्मी पूजनाच्या रात्री, दोन गोष्टी या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत. मी तुम्हाला लक्ष्मी स्थिर लग्नावर कधी लॉक करायची तेही सांगत आहे आणि एक रेमेडी पण सांगत आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपलं लक्ष्मी पूजन झालं, ज्यांनी लक्ष्मी विष्णूची मूर्ती घेतलेली आहे, ज्यांनी नुसत्या लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे, तर या मूर्ती आणि थोडेसे पैसे किंवा सिल्वरची घेतलेली नोट हे लो हे सगळं आपल्याला एका पवित्र वेळेवर स्थिर लग्नावर आपल्या लॉकरमध्ये लॉक करायचं आहे. तरच त्यावेळी माता लक्ष्मी स्थिर राहते आपल्या घरामध्ये, स्थिर लग्नावर स्थिर ठिकाणी नेऊन ठेवलेली. आता सगळ्यांना लॉकर आहेत का? जर तुमच्याकडं माता लक्ष्मीचं घरच नसेल तर तिनं राहायचं कुठं? त्यामुळं लॉकरची स्वच्छता करा. लॉकर स्वच्छ गंगाजल, मीठ यांना पुसून घ्या, त्याच्यामध्ये लाल पिवळं कोणतंही आसन घाला आणि त्याच्यानंतर लक्ष्मी आपली त्यामध्ये विराजमान करा. तर या वर्षीचं स्थिर लग्न आहे ते म्हणजे एक वाजून एकतीस मिनिटाचं. एक वाजून एकतीस मिनिटांना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, जे दिवस दुसरा लागतोय पण लग्न तेच येतंय, म्हणजे जे आपल्याला पाहिजे स्थिर लग्न त्या रात्रीतलं ते येतंय. त्यामुळं एक वाज त्या दिवशी एक वाजून एक एक वाजून दहा मिनिटं पंधरा मिनिटं असे धरा वाटलं साधारण, त्या मिनिटामध्ये जी लक्ष्मीची मूर्ती आणि एखादे पैसे जे आपले आहेत किंवा मग पोटली आपली आहे ती लक्ष्मीच्या मूर्तीबरोबर लक्ष्मीचा कागदाची फ्रेम असू दे, तुमची काही असू दे, लॉकरमध्ये लक्ष्मीचा फोटो, लक्ष्मीची फ्रेम, लक्ष्मीची मूर्ती काही ना काही असणं गरजेचं आहे. आता सर्वसाधारण लॉकर जे आपल्या गोदरेजच्या कपाटाचे असतात त्याच मापाच्या माझ्या दोन्ही मूर्त्या आहेत. तर मग त्यावेळी लक्ष्मीपूजनामधनं हळदी कुंकू अक्षदा वाहून तिला उचलायचं आणि लॉकरमध्ये स्थिर स्वरूपात ठेवायचं. लक्ष्मीच्या खाली तुम्ही चांदीची नोट ठेवू शकता किंवा मग त्याच्यामध्ये सुद्धा आणखीन आपल्या वर्षाच्या इच्छा लिहून ठेवू शकता, अकरा इच्छा त्याच्या खाली लिहून ठेवू शकता, त्या पुढच्या वर्षीपर्यंत आपल्याला हलवायच्या नाही. तर हे झालं स्थिर लग्न. आता अजून काय उपाय करायचा आहे आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ते लक्षात घ्या. लक्ष्मीपूजनाच्या आधी एक कुलूप आज आणून ठेवा, त्याच्याबरोबर तीन चार चाव्या असतात, सगळं असतं. एक कुलूप आणका, ऐका नीट ऐका, नेहमीचीच रेमेडी नाहीये जे सगळे लोक सांगतात ती, त्यामुळे नीट ऐका. एक कुलूप आणायचं आहे. आपण जिथं लक्ष्मीपूजनामध्ये कुबेर राजा बसवतो, कुबेर महाराज जिथं बसवतो त्या कुबेर महाराजांपाशी ते कुलूप ठेवायचं आहे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी. कुबेर दोन मिनिटं ठेवायचं आहे. शक्यतो लॉक हे पितळेचं असावं, लोखंडी नसावं. एवढूसं आणा छोटूसं तुम्ही, पण ते पितळेचं असावं हे लक्षात ठेवा. कारण लक्ष्मी पूजनाच्या इथं आपल्याला कुठल्याही प्रकारे स्थिर आणि हे स्टील आणि लोखंड न्यायचं नाहीये. शनी महाराज किंवा प्लॅस्टिक हे काही न्यायचं नाहीये आपल्याला. त्यामुळे पितळेचं लॉक आणा, छोटूसं आणा. कुबेर महाराजांपाशी ठेवा, गंध फूल अक्षदा धूप दीप दाखवून त्याची पूजा करा. त्यानंतर एकदा उघडा आणि एकदा बंद करा ते कुलूप, आणि त्यानंतर ते कुलूप ज्या गुप्त ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी तुम्हाला पण कळणार नाही की हे गुप्त ठिकाण आपलं आहे. शक्यतो उत्तर दिशा असावी, त्या ठिकाणी न उघडता परत न उघडता ते लॉक ठेवून टाका. घरातच आपल्या उत्तर कोपऱ्यात कुठं ना कुठं वरच्या ठिकाणी ते लॉक ठेवून टाका आणि चाव्या चक्क टाकू न द्या. चाव्या टक चक्क पाण्यामध्ये विसर्जन करून द्या. काय होतं, कुबेर हे महाराज आहेत आपल्या सर्व प्रॉपर्टी सांभाळणारे, त्यामुळं ते आता आतमध्ये गेलेले आहेत, आपल्या लक्ष्मी मातेजवळ गेलेले आहेत. आणि जर या प्रकारे आपण लॉक करून त्या चाव्या टाकल्या आणि मनामध्ये हे इंटेन्शन दिलं की आता लक्ष्मी, कुबेर, विष्णू हे सगळे आपल्या घरामध्ये आहेत आणि ते आता स्थिर वास करणार आहेत, त्यांना दार उघडून बाहेर जाऊ द्यायचं नाही आपल्याला. त्यासाठी आपण ही रेमेडी करत आहोत. माझ्या घरात पैसा, पाणी, सुख, शांती, समृद्धी, संतती, संपत्ती, घर, गाडी, बंगला, सौंदर्य या सगळ्या गोष्टीनं युक्त माझं घर आहे. त्यासाठी हे तिन्ही दैवत माझ्या घरामध्ये विराजमान आहेत. त्यासाठी thank you universe. आणि चाव्या फेकून द्यायच्या आहेत. त्या कुलपांचं काय करायचं हे पुढच्या वर्षी सांगितलं जाईल, कारण त्याला वर्षभर आपल्याला हात लावायचा नाहीये. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याचबरोबर रेमेडी पण कशा वाटत आहेत ह्याच्यातल्या रेमेडी ग्रुपमधल्या, त्याच्याही छान छान कमेंट करा. चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.